नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, 13 मार्च 2025ला आहे होळी.
या दिवशी घरातील प्रत्येक महिलेने ही कामं करायची आहे, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, यामुळे काय होतं ना, ही कामं, हे उपाय, या सेवा जर आपण केल्या ना तर याचा फायदा हा आपल्याला होत असतो, घरातील व्यक्तींना होत असतो, ज्यामुळे बघा आपले धनप्राप्तीचे मार्ग खुले होत असतात. आपण बघा रोज सेवा उपाय काही ना काहीतरी करतच असतो, पण जर आपण योग्य त्या योगावर, योग्य त्या तिथीवर जर आपण काही विशेष अशा सेवा केल्या, काही उपाय केले तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो आणि त्याचे खूप चांगले रिझल्टसुद्धा आपल्याला दिसून येत असतात. आणि बघा, होळी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण घरातील महिलेने या गोष्टी केल्या, या सेवा केल्या तर त्या सेवेचं फळ हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पटीने आपल्याला मिळत असतं. आणि या दिवशी बघा आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे, आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. यामुळे काय होतं ना की आपल्यावर आपल्या गुरूंचं पाठबळ राहत असतं. आणि या दिवशी दान धर्मालाही अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. बघा, जर आपण आपल्या गुरु या दिवशी गरजवंतांना आपण दान केलं तर आपल्यावर आपल्या गुरूंची कृपादृष्टी राहत असते आणि त्यांच्या आयुष्यात कशाचीच कमतरता भासत नाही. म्हणून आपल्याला प्रत्येक महिलेने या गोष्टी करायच्या आहेत. अतिशय साधे साधे सोपे सोपे हे उपाय आहेत आणि घरात आपण नेहमीच या गोष्टी करत आलेलो आहोत, तर तुम्ही अगदी सहजपणे या गोष्टी करू शकता. आता कुठल्या आहेत त्या गोष्टी, काय काय करायचं आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी,
13 मार्च 2025ला आहे होळी.
आपल्याला सकाळी लवकर उठून शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला उठायचं आहे आणि आपल्याला स्वतः सुचिरभूत व्हायचं आहे. हे झाल्याच्या नंतर त्यानंतर आपल्याला आपलं घर, सर्व घर स्वच्छ करायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं, खडे मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि गोमूत्र टाकायचं आहे. असेल तर लिंबू पिळा त्यामध्ये आणि सर्व घर आपल्याला नैऋत्य दिशेपासून आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथपर्यंत आपल्याला सर्व घर अगदी स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं ना, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती सर्व घराबाहेर जात असते. आणि तर आपल्याला आपल्या जो मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. बघा, थोडंसं गोमूत्र आणि पाणी एकत्र करून स्वच्छ आपल्याला दरवाजा पुसून घ्यायचा आहे. दरवाजावर आपल्याला या दिवशी आंब्याचं किंवा अशोकाचं तोरण अवश्य लावायचं आहे. त्यानंतर बघा, आपला जो उंबरठा आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. बघा, आपल्या उंबरठ्यावर रात्रभर खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी साचलेली असते आणि त्यामुळे ती आपल्याला पूर्णपणे घालवायची असते. आणि म्हणून आपल्याला उठल्याबरोबर आपल्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं, ते पुसून घ्यायचं आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे.
त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या समोर म्हणजे आपल्या दाराच्या समोर आपल्याला छोटीशी का होईना पण रांगोळी काढायची आहे. लक्ष्मीची पावलं, लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म अशा जे छोट्या छोट्या रांगोळ्याचे साचे भेटतात तुम्ही ते सुद्धा काढू शकता किंवा नुसती स्वस्तिक का होईना पण आपल्याला या दिवशी रांगोळी काढायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर द्विमुखी दिवा लावायचा आहे. बघा, हा द्विमुखी दिवा कसा लावायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की बघा. असा द्विमुखी दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 11 उडीद टाकायचे आहेत. हा दिवा आपल्याला सकाळीच लावायचा आहे, तर अवश्य तुम्ही असा दिवा लावा. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं आणि यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी येत नाही, निगेटिव्हिटी बाहेरच राहते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या या दिवशी आपल्याला तुळशीची देखील पूजा करायची आहे. बघा, दररोज तुम्हाला शक्य होत नसेल तर या दिवशी आवर्जून तुम्ही तुळशीची पूजा करणार आहात. त्यानंतर
आपल्याला या दिवशी आपल्या गॅसची सुद्धा पूजा करायची आहे, तिथे सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे.
त्यानंतर आपल्याला आपली छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्याच्या नंतर बघा, आता आपल्याला काही उपाय करायचे आहेत जे आपण प्रत्येक पौर्णिमेला करत असतो. त्यामध्ये बघा, देवाची देवपूजेमध्ये आपल्याला आपल्या जो कुलदेवी आहे आपण खूप सारी सेवा करत असतो, पण त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर असणं आणि तिची सेवा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे, तरच आपल्याला या दुसऱ्या आपण जे काही सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून बघा, आपल्याला खरं तर आपण दर पौर्णिमेला, दर मंगळवारी, शुक्रवारी आपण कुलदेवीची सेवा करायला पाहिजे. पण मंगळवारी शुक्रवारी आठवड्याला जर नसेल होत तर पौर्णिमेला तरी महिन्यातून एकदा तरी आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कुलदेवतेचा टाक असेल, मूर्ती असेल, त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त म्हणत पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता बघा, कुंकुमार्चन कसं करायचं, देवीचा टाक असो, मूर्ती असो किंवा फोटो असो, तो आपल्याला ताम्हणामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला श्रीसूक्त 108 देवीची नावं घेऊन त्यानंतर श्रीसूक्त घेऊन कुंकू वाहायचं आहे. पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू वाहत वाहत 108 नावं घेऊन आपल्याला श्रीसूक्त म्हणल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. एवढी सेवा आपल्याला अवश्य या दिवशी कुलदेवीची आपल्याला आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. त्यानंतर बघा, जर तुम्हाला एवढी सेवा करणं शक्य होत नाही तर या दिवशी तुम्ही तांबूल विडा तुम्ही कुलदेवीला अवश्य अर्पण करू शकता.
यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर आपल्यावर राहत असतो आणि आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्ती होत असते. त्यामुळे अवश्य या दिवशी आपल्याला कुलदेवतेची सेवा करायची आहे. आणि बघा, त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपल्याला श्रीसूक्त म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यावरही आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही सेवा सांगितली जाते आणि ही प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये ही सेवा झालीच पाहिजे. त्यानंतर जर आपल्या देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर तुम्ही या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरही धान्याने अभिषेक केला जातो. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येक पौर्णिमेला करतो तो सत्यनारायण या दिवशी आपल्याला आवर्जून करायचा आहे. बघा, होळी पौर्णिमेच्या दिवशीची जी पौर्णिमा असते या दिवशी आपण जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची असते आणि त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फळ आपल्याला लाभून घ्यायचं आहे. म्हणून या दिवशी आवर्जून तुम्ही सत्यनारायण करा. बघा, सत्यनारायण कसा करायचा याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की पहा. त्यानंतर या दिवशी आपल्याला गोमातेला घास द्यायचा आहे. म्हणजे बघा, या दिवशी आपल्याला गोमातेला छोटीशी पोळी करा, त्यावर थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ टाकून आपल्याला गोमातेला हे आपल्याला खाऊ घालायचं आहे. बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे की गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देव सामावलेले असतात आणि जेव्हा आपण गोमातेला अन्न देतो, घास देतो, तेव्हा सर्व देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून आपल्याला गोमातेला घास द्यायचा आहे. तर या गोष्टी आपल्याला आवर्जून या दिवशी करायच्या आहेत. घरातील प्रत्येक महिलेने या गोष्टी केल्या तर त्यांच्या घरामध्ये कसल्याही प्रकारची कमतरता भासणार नाही, दुःख दारिद्र्य कुठल्याही प्रकारचं राहणार नाही, घरामध्ये सुख समृद्धी रांदेल आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर या गोष्टी होत्या ज्या या दिवशी आपल्याला आवर्जून करायच्या होत्या. बघा, संध्याकाळी तर आपल्याला होलिकेचं पूजन तर करायचंच आहे, पण दिवसभरात तुम्ही या देखील सेवा, हे उपाय, या गोष्टी अवश्य करा. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.